नमस्कार मित्रांनो, मी आता मालवणीतच बोलते. मालवणी भाषा तशी ऐकाक मस्त रसाळ वाटता, बरक्या फणसासारखी. हे जे सगळे आता जमा जाऊन या गाडयेजवळ उभे असत ना, ते सगळे मालवण एल I C शाखेचे विमा प्रतिनिधी असत. यावर्षी त्यांनी सगळ्यांनी ठरवल्यानी की आपण फिराक जावचा, त्याच्यात मी पण असे. आणि आम्ही सगळे देवगडाक तळे बाजार येथे न्हावणकोंड धबधब्यात जावचा ठरवलं. ह्या पण आमका आमचेच एक विमा प्रतिनिधी श्री कुबडे साहेब यांनीच सांगितला की तुम्ही आमच्या गावाक येवा, थंय एक मस्त धबधबो असा, पाणी पण मस्त असा, स्वच्छ असा आणि निसर्ग सौंदर्य असा. तुम्ही थंय येऊन आंघोळ करा, न्हावा, मजा करा, मस्ती करा, बाकी सगळी सोय मी माझ्या घरी करतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या घरी आमची सगळी जेवणाची, राहण्याची, खाण्यापिण्याची सगळी सोय केली. ही जी सगळी मंडळी पाण्यात उतरली ना, ती पाण्यातनं बाहेरच पडाक बघित नव्हती. जसा खूप दिवसांनी पाणी मिळता, दोन तीन महिन्यांनी जसं आंघोळ करूक भेटता, तसे जे पाण्यात उतरले ना, ते म्हणतात पाण्यातनं बाहेरच पडाक तयार नाही. जवळपास दीड दोन तास आंघोळ करत होते. खूप मजा केल्यानी, धमाल केल्यानी, सगळी आरडाओरड, मस्त मजा, खूप मजा येली. पाणी पण मस्त स्वच्छ होता. सिंधुदुर्गातले जे इतर धबधबे आहेत ना, त्याच तोडीचो ह्यो पण धबधबो हा. पण या ठिकाणी कोणी येऊक बघत नाही, कारण तेवढो प्रसार आणि प्रचार झालेलो नाही हा. तरी तुम्ही सर्वजण या ठिकाणी या, मस्त हा आनंद लुटा. खूप मस्त जागा आहे. त्यानंतर आम्ही जेव केलो कुबडे सरांच्या घरी. मस्त गप्पा आधी जेवण झाला, शाकाहारी मांसाहारी दोन्ही जेवण बनवलेले त्यांनी. त्यानंतर रंगीत मैफल जमली, छान छान गाणी सर्वांनी म्हटली आणि सगळी धमाल केली. ही सहल आयोजित करणाऱ्या आमच्या विमा प्रतिनिधींचे आणि श्री कुबडे उभयतांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी आमची खूप या घरामध्ये खूप सोय चांगल्या प्रकारे करू केली, खूप मजा आली आणि ही वर्षा सहल खूप आनंदात गेली. त्यानंतर आम्ही एकत्र येऊन फोटो शूट केले, सर्वजण एकत्र आलो, त्यात फोटो काढले गेले, खूप गप्पा रंगल्या आणि पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो मालवणला यायला.